Panhala तालुक्यातील जेऊर इथून दरवर्षी मोरवेपर्यंत पायी पालखी सोहळ्याचं आयोजन केलं जातं. या सोहळ्याला पंधरा जानेवारीपासून सुरुवात झाली आहे. आज पंचगंगा नदीघाटापासून निघालेली पालखी मिरवणूक शहराच्या विविध मार्गांवर फिरून मार्गस्थ झाली. ठिकठिकाणी भाविकांकडून या पालखी आणि रथाचं स्वागत करण्यात आलं. Panhala तालुक्यातील जेऊर हे सद्गुरू चिले महाराजांचं जन्मस्थान, तर पैजारवाडी ही त्यांची कर्मभूमी. या ठिकाणाहून दरवर्षी सातारा जिल्ह्यातील मोरवे गावापर्यंत पायी पालखी सोहळ्याचं आयोजन केलं जातं. गेली सत्तावीस वर्ष हा सोहळा संपन्न होतोय. पंधरा जानेवारी रोजी जेऊर इथून पायी पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. पैजारवाडीहून ही पालखी Kolhapur आतील पंचगंगा घाटावरील श्री गुरु सिद्धेश्वर बुवा महाराज मंदिरापर्यंत आली. तिथं पालखी मुक्कामाला होती. राज्य नियोजन मंडळाचे कार्याध्यक्ष राजेश क्षीरसागर, माजी आमदार सुरेश साळोखे, माजी नगरसेवक प्रकाश गवंडी, शिवाजी जाधव यांच्या हस्ते पंचगंगा नदीघाटापासून आज पालखीला मार्गस्थ करण्यात आलं. शुक्रवार पेठ, गंगावेश, रंकाळा स्टँड, अंबाबाई मंदिर या मार्गानं पालखी टेंबलाई मंदिराकडे रवाना झाली. पालखी मार्गावर ठिकठिकाणी भाविकांकडून प्रसादाचं वाटप करण्यात आलं. रंकाळा स्टँड इथं माजी नगरसेविका वनिता माने, दिलीप माने, किशोर घाटगे, तानाजी भोसले नाईक, उदय पोवार, जयसिंग गावडे, शिवाजी डवंग यांच्यासह भाविकांनी अडीच हजार वड्यांचं वाटप केलं. यावेळी शेकडो भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. मीनाक्षी हिंगमिरे, शिवाजी जाधव, बाळासाहेब कुंभार, राजू बरमदे, विकास जाधव, अमित देवकर, उमेश पाटील, रणजित कथलकर, उत्तम निगवेकर यांनी पालखी सोहळ्याचं नियोजन केलंय.